श्री स्वामी समर्थ. नमस्कार, जय Maharashtra. Maharashtrian culture and food by Rajshri या आपल्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण दत्त जयंती याबद्दल थोडक्यात माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. दत्त जयंती हा हिंदू सण मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेला साजरा होतो, जेव्हा भगवान Dattatreya यांचा जन्म झाला होता. या दिवशी दत्त महाराजांची पूजा अर्चा, नामस्मरण आणि दानधर्म केले जाते. यावर्षी 4 डिसेंबर 2025 रोजी गुरुवारी दत्त जयंती साजरी केली जाणार आहे. दत्त जयंती मार्गशीर्ष पौर्णिमेला साजरी होते. पौराणिक कथेनुसार या दिवशी सायंकाळच्या वेळी मृग नक्षत्रावर Dattatreya यांचा जन्म झाला होता. भगवान Dattatreya हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तींचे स्वरूप मानले जाते. दत्त जयंतीच्या दिवशी दत्ततत्व पृथ्वीवर अधिक सक्रिय असते, त्यामुळे या दिवशी पूजा व नामस्मरणाने दत्ततत्वाचा लाभ अधिक मिळतो. या दिवशी पवित्र स्नान करून दत्तात्रेयांची मूर्ती आणि चित्र स्थापित करतात. त्यांना फुले, चंदन, धूप, दिवा आणि नैवेद्य अर्पण करून पूजा करतात. दत्त महाराजांच्या Aarti आणि कथेचे पठण केले जाते. काही जण श्री दत्त कवच पठण करतात. दत्त जयंतीच्या दिवशी दानधर्माचे विशेष महत्त्व आहे. भक्त सात्विक वस्त्रे परिधान करून उत्सवात सहभागी होतात. अशा प्रकारे थोडक्यात दत्त जयंतीबद्दल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती बघितली आहे. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा आणि अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत.